नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बरोबर अण्णा आहेत. तर मित्रांनो, दुपारचा 1 वाजला आहे आणि आज मी निघालेलो आहे आमच्या गाव देवळामध्ये. आराधन आहे आमच्याकडे आज. तर सकाळी एकदा गेलेलो आहे मी, जाऊन आलेलो आहे. सामान वगैरे सर्व जे न्यावं लागलं ते सगळं ठेवून आलेलं आहे आणि आता परत निघालो आहे. तर आता चला जाऊया.
तर ह्याच्यावर टोप घेऊन ठेवतो म्हणजे आला फोटो तर चांगला येईल.
फोटो फोटो, अरे वा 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 वा, तुझा फोटो काढतो. हा बा, अशी रागा. तर हे सगळं असं मित्रांनो आहे आणि
गावालाच आहे. होय, गणपती आले की गेले नाही.
येतोच ये तात्या. अक्षा बाजूला हो.
नमस्कार माझा तयार
काका या.
ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु.
अजून एक, अजून एक.
कुंज बेल दवना जाई सेवती निर्वाळे बकुळे कणेर कमळे पुष्पे मधु मालती सातू तीळ तसेच तांदूळ पहा पूजा वेळी शंकरा या साधी भरली अपार गरजे गला नमः पार्वती पते.
नको राज्य माझे, नको हा विनाश, गुरुपुत्र बंधू मी मारू कशास, बोला सीताकांत.
लागतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी.
आज वाढवायचो.
नमस्कार माझा श्री गुरु ज्ञान नमः पार्वती पते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जो आपला आराधनाचा कार्यक्रम होता तो संपलेला आहे आणि मी आता घरी निघालो आहे. गावामध्ये ज्या काही प्रथा परंपरा असतात, कार्यक्रम असतात, त्यापैकीच हा एक आराधनाचा कार्यक्रम दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला मी. तर मित्रांनो, प्रयत्न माझा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. मला जास्त काही शूट करता आलं नाही, कारण मधल्या महत्त्वाच्या बऱ्याच काही गोष्टी मला कॅप्चर करता आल्या नाहीत. मी घरी गेलो सकाळी सर्व सामान आणून, त्यामुळे मला जमलं नाही ते, नाहीतर मी आणखीन काही काही दाखवू शकलो असतो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.